नमस्कार मित्र हो. आपल्या आयुष्यामध्ये एक महत्त्वाचा घटक असतो भावनिक आणि सामाजिक, ज्याच्याशिवाय आपलं पानही हलत नाही असा व्यक्ती म्हणजे मित्र. तर मैत्री यावरचं एक चिंतन आपल्यासमोर सादर करतो. मित्र हो, मैत्री ही भावना कळत्या वयापासून आपल्याला आयुष्यभर सावलीसारखी सोबत करत असते. मैत्री ज्यावेळी वैयक्तिक मित्राला सोडून व्यावहारिक पातळीवर वरचढ होते, त्यावेळी आपल्या आपल्या भावना समजून घेण्यात सोयीस्करपणे गल्लत केली जाते. मग झालेली मैत्री ही स्वार्थापोटीचीच आहे हीही जाणीव होऊ लागते. मित्रत्वाच्या नात्यातील हा फोलपणा पुढे इतका पराकोटीला जातो की कालपर्यंत गळ्यात हात घालून फिरणाऱ्या मित्राचे हेच मैत्रीचे हात गळा आवळण्यासाठी पुढे का आलेत हे समजून घेण्यासाठी अंतर्मुख व्हावं लागतं. मित्र हो, मैत्री या भावनेला गैरसमजुतीचा शाप आहे. कारण माणसं इतकी अधीर आणि अस्थिर मनोवृत्तीची झालेली आहेत की ते एखाद्याबद्दल सगळ्यात अगोदर करून घेतात तो सोयीस्कर असा गैरसमज. अशा पूर्वदूषित ग्रहितामुळे निकोप मैत्रीमध्ये अडथळे येणारच. अगोदरच भोवतालची परिस्थिती इतकी गोंधळाची आहे की आणि आपल्या भोवती असलेल्या या माणसांच्या गर्दीतून माणसं जाणून घेत त्यांना समजून घ्यायचं, नंतर आपले विचार धारा जुळल्या तर मैत्री पुढे ठेवायची आणि ती मैत्री पुढे ठेवायची की नाही, की पुढे वाढवायची की आहे तिथेच थांबवायची, हे सुद्धा आजकाल विचार करण्याचे वेळ आपल्यावर आलेली आहे. या प्रश्नांना मनामध्ये तसंच ठेवत आपण जमेल तसे मैत्री करत पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. याही नंतर केवळ मैत्रीचे सोपस्कार पाडत वर देखली आणि तोंड देखली मैत्री निभवत न्यायची अशी कठीण कसरतही आपल्याला अनेक वेळेला करावी लागते. माणसातीलच एक माणूस म्हणजे आपले मित्र असतात. मित्र आणि माणूस हे काही फार वेगळे आहेत असा प्रकार नाही आहे. तर माणसातीलच एक माणूस म्हणजे आपले मित्र असतात. इतके काय, यात आपण स्वतः देखील कोणाचे तरी मित्र आहोतच की, हेही आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. हे विसरून कसं चालेल? आजचा मित्र उद्याचा शत्रू असू शकतो, ही शक्यता गृहीत धरून मैत्री आजकाल केली जाते आणि मग ती निभावून नेण्याचा प्रयत्नही केला जातो. एकट्याने राहणारा माणूस नेहमी माणसांच्या शोधात फिरत असतो.
म्हणूनच माणसे ओळखी वाढवतात, जवळीक साधतात, सहवासाने एकमेकांना समजूत घेत सावरून घेऊ पाहतात. आणि मग यांनाच आपण जवळचे मित्र, यांच्याशी अगदी जवळची मैत्री आहे असे म्हणू लागतो. आणि मग अशा मित्रांची ओळखसुद्धा माझ्या जवळचा खास मित्र, घट्ट मैत्रीचा मित्र, बेस्ट फ्रेंड, फास्ट फ्रेंड अशा शब्दामध्ये आपणच अशा मित्राची आणि त्याच्या मैत्रीची ओळख करून देत असतो. मित्र हो, ही मित्र नावाची व्यक्ती फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड अशा विशेष नावाने सुद्धा गौरवली जाते. मित्रत्वाचे नाते, मित्रपूर्ण संबंध, मैत्रीपूर्ण व्यवहार अशा स्वरूपात मैत्रीचे चित्र आपण जागोजागी आणि वेळोवेळी पाहत असतो. तथापि या मैत्रीतही अशी एक वेळ येते की ज्याला म्हणतात अति तेथे माती, असं या मैत्रीच्या नात्यातसुद्धा खूप वेळेला घडून येत असतं. म्हणूनच याचं भान अति तेथे माती होणार नाही हे मैत्री संबंधात ठेवणं खूप आवश्यक आणि गरजेचं असतं. मित्र, आपले आयुष्य कप्प्याकप्प्याचे ठेवायचे की खुली किताब, म्हणजे काय म्हणतात त्याला, ओपन बुक, कुणीही यावं, पान वाचावं, आपल्या आयुष्याबद्दल माहिती करून घ्यावं, असं ओपन बुक ठेवायचं की हे मात्र प्रत्येकाने ठरवायचं असतं. शेवटी नाते आणि व्यवहार याचे तारतम्य मित्रांनीही ठेवले तर मैत्रीच्या जिव्हाळ्याच्या नातात दुरावा येण्याची शक्यता कमीत कमी असते. म्हणूनच मैत्री कुठल्या पातळीपर्यंत, कुठल्या लेवलपर्यंत, मित्र आणि मैत्री या दोन्हीतला समतोल ज्यांना साधणं उत्तम जमतं त्यांची मैत्री आणि मित्रत्वाचे नाते आणि मित्रांशी संबंध हे दीर्घकाळ टिकणारे असतात. असा अनुभव दीर्घ प्रवासामध्ये या आयुष्याच्या वाटचालीत प्रत्येकालाच येत असतो. प्रत्येकाने आपल्या वाट्याला आलेलं गणित आपल्या आपल्या पद्धतीने सोडवायचं असतं आणि या गणिताच्या परीक्षेत पास मात्र व्हायला पाहिजे. यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. लेख कसा वाटला अभिप्राय जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.